उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या घटकेला भाजपने सर्वच उमेदवारांचे एबी फॉर्म अचानक आणले. यामुळे निवडणूक कार्यालयात उपस्थित काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी भाजपच्या नेत्यांना उशीर झाल्याचे सांगत त्यांचे एबी फॉर्म घेण्यास विरोध दर्शविला. यामुळे निवडणूक कार्यालयात एकच गोंधळ उडालेला दिसून आला. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. यामुळे निवडणूक कार्यालयात प्रचंड गर्दी झाली होती. भाजपने इच्छुकांच्या जास्त संख्येमुळे दोन वाजून चाळीस मिनिटांनी आपल्या उमेदवारांचे एबी फॉर्म आणले. हे फॉर्म घेऊन आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर व पालकमंत्र्यांचे पीए दाखल झाले होते. मात्र भाजपने एबी फॉर्म देण्यास उशीर केल्याचे सांगत शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, अशोक निंबर्गी यांनी विरोध दर्शवत निवडणूक कार्यालयाचा दरवाजा बंद करून तेथेच ठिय्या मारला. अखेर या गोंधळामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार निवडणूक कार्यालयात दाखल झाले होते.
छत्रपती संभाजी महाराज की जय. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी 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 नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, गुंडागर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
गोळ्या घाला मला, गोळ्या घाला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. अरे क्या बड़ा तो क्या बड़ा, देश का संविधान बड़ा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे डान्स संप्रदाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.